राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचारी यांची नियमित शासन सेवेत समायोजनास होत असलेल्या दिरंगाईबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपल्या एकूण बारा मागण्यांना घेऊन अवगत करण्यासाठी मंगळवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. AMRAVATI जिल्हा परिषद प्रवेशद्वार समीप हे आंदोलन सुरू असून आपल्या मागण्यांना घेऊन आंदोलकांच्या वतीने प्रचंड प्रमाणात घोषणाबाजी केली जात आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या भविष्याचं नुकसान होऊ नये व समायोजन प्रक्रियेची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी याकरिता यापूर्वी सुद्धा अनेकदा आंदोलने करण्यासह निवेदनही शासन दरबारी देण्यात आली, परंतु आता रडायचं नाही तर लढायचं हा निर्धार व्यक्त करीत या बेमुदत संपात सहभागी कर्मचारी हे आपल्या बारा मागण्या पूर्ण होईपर्यंत आता कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायचा नाही असा पवित्रा घेत आपल्या मागण्यांवर ठाम असल्याचं दृश्य यावेळी दिसून आलंय. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत उपकेंद्राच्या प्रस्तावित आकृतीबंधामध्ये कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी असे प्रस्तावित केले आहे. त्याऐवजी नियमित समुदाय आरोग्य अधिकारी पद निर्माण करावं ही मागणी करीत मोनाली खांडेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यासोबतच नागपूर, गोंदिया व जालना जिल्ह्यातील सपोर्ट स्टाफ समायोजन नियुक्ती आदेशाची अंमलबजावणी करावी, त्यांना तातडीने रिक्त पदावर हजर करून घ्यावं अशी मागणी करीत आमच्या आंदोलन व बेमुदत संपाची हाक व वज्रमूठ कशी मजबूत आहे ते स्पष्ट करीत प्रीती पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आ- कालपासून आमचं अ, एकत्रीकर अ, कंत्राटी कर्मचारी अधिकारी एकत्रीकरण समितीमार्फत अ, संपूर्ण राज्यभर अ, आंदोलन सुरू केलं, बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. त्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आमच्या मागण्या या आहेत की चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने जो शासन निर्णय काढलेला आहे त्याची अंमलबजावणीमध्ये शासन अ, दुर्लक्ष करत आहेत. जवळपास सोळा महिने उलटूनही त्या शासन निर्णयाचा विचार शासन अ, करीत नाही आहे. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने दोन कॅडरच्या ऑर्डर निघून जवळपास आठ ते नऊ महिने होऊन सुद्धा बाकीच्या कॅडरच्या ऑर्डर अजून शासन देण्याकरिता उदासीन आहे. त्यामुळे आम्ही कंत्राटी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा एक अ, आक्रोश आणि रोष म्हणून एक बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. आरोग्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब यांना विनंती आहे की आम्ही कोविड काळामध्ये सेवा दिली, अति अति वि- अ, दक्षता विभागामध्ये आम्ही सेवा देतो, त्यामुळे आम्ही देण्यात येणाऱ्या सेवेचा एक आमचा विचार करून सु- करून आम्हाला सरळ सेवेमध्ये समायोजन करण्यात यावं. आमची ठराविक मागणी हीच आहे की शासन सेवेमध्ये स- आम्हा सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना रिक्त असलेल्या पदावर समायोजन करावं. आणि अ, त्यासोबतच आमच्या सतरा मागण्या परत आहेत. त्यामध्ये अ, जुन्या नवीन कर्मचाऱ्यांमध्ये तफावत जी आहे पगारामध्ये ती आमची अ, अ, सोडवण्यात यावी. जे मेळघाटामध्ये क आरोग्य कंत्राटी कर्मचारी काम करतात, त्या त्यां मेळघाटमध्ये क नियमित कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे हार्डशिप दिली जाते, तर त्याच पदावर कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना हार्डशिप दिल्या जात नाही. त्यामुळं आमची ती पण एक मागणी आहे की नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे मेळघाटात काम करणाऱ्या अ, कंत्राटी कर्मचाऱ्यांना हार्डशिप देण्यात यावी. अ, जसं अ, नियमित कर्मचाऱ्यांना बदली धोरण लागू आहे, जवळपास कंत्राटी कर्मचारी सोळा ते सतरा वर्ष होऊन सुद्धा एकाच अ, ठिकाणी कार्यरत आहेत. त्यामुळे सरकारला एक विनंती म्हणून अ, कंत्राटी कर्मचाऱ्यांना बदली धोरण लागू करण्यात यावं. अ, कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये एक कॅडर जे सामुदायिक आरोग्य अधिकारी आहे त्यांना एक अ, बदली धोरण, विशेष अ, बदली धोरण लागू केलं, त्याच आधारावर बाकी कंत्राटी कर्मचाऱ्यांना पण ते धोरण लागू करण्यात यावं. अ, अशा बऱ्याचशा अठरा सतरा ते अठरा आमच्या मागण्या आहेत. रितसर अ, शासनापर्यंत आम्ही पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनांना निवेदन दिलेलं आहे, परंतु जवळपास सतरा ते अठरा दिवस होऊनही शासन त्या आम आम्ही दिलेल्या निवेदनावर अ, अजूनही सिरियसली कोणताही विचार विनिमय करून कोणतीही मीटिंग लावत नाही आहेत. त्यामुळं अ, शासनाला आणि प्रशासनाला आमची एकच कं कंत्राटी कर्मचाऱ्यांची एकच विनंती आहे की आम्ही दिलेल्या मागण्यांवर तुम्ही अ, विचार करावा आणि आरोग्यमंत्री साहेबांच्या नावातच प्रकाश आहे, तर अ, त्याप्रमाणेच त्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा प्रकाश पडावा आणि आम्हा सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित सेवेमध्ये समावेशन करावं, हीच आमची कंत्राटी कर्मचाऱ्यांची हाक आहे.
Bureau report, R C N news.